शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण एका देशी कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेडवरती आलो आहोत आणि त्यांनी नव्यानेच देशी कुक्कुटपालन करण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यांनी त्यांच्या शेजारच्या आसपासच्या गावातल्या बाजारात फिरून गावागावी जाऊन देशी कोंबड्यांची खरेदी केली आहे, देशी पिल्लांची खरेदी केली आहे आणि त्यांचा एकंदरीत त्यांनी केलेला जो सगळा रचना आहे, शेडची रचना आहे, ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. शेडची रचना करत असताना त्यांनी वरच्या बाजूला बांबूचं एक स्ट्रक्चर तयार करून त्याच्यावरती प्लास्टिक अंथरून वरती ताडपत्री टाकली आहे, जेणेकरून पाण्याची गळती होणार नाही आणि उन्हाचा देखील त्रास होणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी शेड बनवलं आहे. त्यासोबतच त्यांनी पक्ष्यांनी अंडे देण्यासाठी अशा प्रकारे तेलाचे डबे कापून ठेवलेले आहेत आणि यामध्ये भुसा टाकलेला आहे. मला वाटतं हरभऱ्याचा, सोयाबीनचा भुसा यामध्ये टाकतात ते आणि अशा पद्धतीने कोंबड्या त्याच्यामध्ये जाऊन अंडे देतात. असे त्यांनी बाजूनी डबे बांधून ठेवलेले आहेत. शेडच्या मध्यभागी त्यांनी अशा प्रकारे कोंबड्यांना बसण्यासाठी एक बांबूचं स्ट्रक्चर उभं केलं आहे. यावरती कोंबड्या नैसर्गिकरित्या जसे झाडावर बसतात त्या पद्धतीने ह्याच्यावर बसतात आणि खालच्या बाजूला त्यांनी माती ठेवलेली आहे पूर्णपणे आणि संपूर्ण कोंबड्या या परिसरामध्ये फिरून खातात. सध्या त्यांच्याकडे टोटल 45 कोंबड्या आहेत. अशा पद्धतीने त्यांनी रचना केली आहे. जे लहान पिल्ले आहेत त्यांच्याकरिता त्यांनी अशा प्रकारचं एक छोटंसं खुराडा टाईप बनवलेलं आहे, ज्यामध्ये आई आणि त्याची पिल्ले संध्याकाळच्या वेळेला ते कोंडून ठेवतात आणि इतर कोंबड्या आहेत त्या अशा बांबूच्या टोकरीच्या सहाय्याने ते झाकून ठेवतात, जेणेकरून इतर कोंबड्या त्यांना त्रास देऊ नयेत. विशेष करून अंडा बसलेल्या ज्या कोंबड्या आहेत ते त्याला त्रास देऊ नयेत. अशा पद्धतीने हे कुक्कुटपालन त्यांनी सुरू केलेलं आहे. सुरू करून 1-2 महिने झाले आहेत आणि त्यांच्या पिल्लांची बॅच, अंड्यांची वर निघालेली ही बॅचसुद्धा आहे. ही त्यांची आई आणि हे त्याचे पिल्ले. त्यांनी एक सेपरेट एरिया ब्रूडिंग पर्पजसाठी पण केलेला आहे. अजून या ठिकाणी त्यांची तयारी सुरू आहे, परंतु या ठिकाणी ज्या कोंबड्या अंड्यातून पिल्ले बाहेर काढतात त्यांच्यासाठी ठेवण्याची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. अशा पद्धतीने त्यांचा हा देशी कोंबड्यांचा एक सेटअप त्यांनी तयार केलेला आहे. अशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी शेडची रचना केलेली आहे. चारही बाजूने त्यांनी कापड बांधलेले आहे. त्यापैकी दोन बाजू ते थोडंसं ऊन म्हणजे थंडी कमी झाली की थोडंसं वर करतात आणि खालच्या बाजूने त्यांनी पत्र्याचं एक ते 1.5 फुटाची खाली भिंत उभारल्यासारखं पत्र्याची एक लेअर उभारली आहे, जेणेकरून जे काही प्राणी आहेत ते पिंजरा तोडून आतमध्ये जाऊ नयेत, पिंजऱ्याच्या खालून खड्डा करून जाऊ नयेत, यासाठी त्यांनी ते एक पत्र्याचं बाहेरून भिंत उभारल्यासारखं संरक्षण तटबंदी केलेली आहे. आणि हे त्यांचं पूर्ण शेत आहे, राहायला ते इथेच राहतात आणि पूर्ण शेड आहे. साधारणपणे ह्या शेडमध्ये 100 ते 200 पक्ष्यांचं त्यांचं प्लॅनिंग आहे पुढे. आणि या पद्धतीने त्यांनी भाजीपाला लागवड करून या ठिकाणी किंवा मागच्या शेतामध्ये ते कोंबड्या सोडतात.